Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद अहिल्यानगर आणि उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या संयुक्त विद्यमान समुदाय संसाधन आढावा बैठक आणि बचत गटांच्या महिलांना कर्ज वितरण, खेळतं भांडवल, समुदाय गुंतवणूक निधी वाटप कार्यक्रम संगमनेरच्या पंचायत समितीमध्ये आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत पार पडलाय. या कार्यक्रमाला आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ, प्रभारी गट विकास अधिकारी राजेंद्र ठाकूर, कक्ष अधिकारी राजेश थिटमे, तालुका व्यवस्थापक रवींद्र खलाटे यांसह तालुक्यातील समुदाय संसाधन व्यक्ती, त्याचबरोबर महिला बचत गट अध्यक्ष, सचिव, ग्रामसंघाच्या अध्यक्षा आणि सचिव यांची उपस्थिती होती. बचत गटाच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणासाठी राज्य शासन त्याचबरोबर राज्याचे जलसंपदा मंत्री, अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील, आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून तालुक्यातील महिला बचत गटांना 1,21,72,000 रुपयांच्या धनादेशाचं वितरण आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झालंय. समुदाय गुंतवणूक निधी म्हणून महिला बचत गटांना 1 कोटी 18 लाख रुपये, प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्यपदार्थ योजनेअंतर्गत 7,58,000 रुपये, त्याचबरोबर तालुक्यातील 575 बचत गटांना प्रत्येकी 15,000 रुपये लखपती दिदी व्यवसाय योजना अंतर्गत निधीचं वाटप केलं गेलं. संगमनेर तालुक्यामध्ये बचत गटाच्या माध्यमातून महिला स्वयंपूर्ण होत असल्याची माहिती तालुका व्यवस्थापक रवींद्र खलाटे यांनी दिली.
जे कर्ज वाटप आपण बँकांमार्फत करत असतो, त्या कर्ज वाटपाचं ज्या फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये जे आपल्या फायली झाल्या होत्या त्या फायलीचं वाटप एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला झालेलं आहे. आणि एक आजचा योग असा जुळून आलेला आहे की आदरणीय आपले आमदार अमोल भाऊ, त्याचबरोबर आपल्या नीलमताई या एकत्रित आपल्या पंचायत समिती कार्यक्रमामध्ये आल्या, त्याबद्दल आपल्या उमेद अभियानाच्या वतीने एकदा टाळी वाजवून आपण स्वागत करूया. आजच्या प्रास्ताविकामध्ये मी सांगू इच्छितो आदरणीय अमोल भाऊ यांना की उमेद अभियानामार्फत आपण संगमनेर तालुक्यामध्ये साहेब 3,500 गट आपण स्थापन केलेले आहेत. जवळपास 36,000 महिलांना आपण एकत्रित केलेलं आहे. त्याचप्रमाणे 128 ग्रामसंघ आपले स्थापन आहेत आणि 9 प्रभाग संघ आपले स्थापन आहेत. शासनाने गेल्या वेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना शासनाने आपल्याला जी योजना राबवली होती, ज्या गटांना 15,000 रुपये खेळतं भांडवल अनुदान मिळालेलं आहे त्या गटांना पुन्हा 15,000 रुपये अनुदान द्यायचं आहे. असं 525 गटांना आपण मार्च महिन्यामध्ये 78 लाखाचं आपण वाटप केलेलं आहे. वन क्लिक वाटप केलं होतं. बऱ्याच जणींचं तुमच्या RF चे 15,000 रुपये आपले सगळे जमा झालेले आहेत. उरलेले जे आहेत ते टप्प्याटप्प्याने स्लॉटमध्ये साहेबांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे 3 महिन्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे ते जमा होणार आहेत. त्याच पद्धतीने PFME योजना जी आपली आहे तालुक्याची, त्या PFME योजनेमध्ये देखील आपण संगमनेर तालुका अग्रेसर आहे. जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त PFME चे उपक्रम राबवणारा आपला संगमनेर तालुका आहे. याच्यामध्ये तुमचं सर्वांचं ते यश आहे. CRPंनी याच्यामध्ये खूप चांगलं काम केलंय. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये ज्या महिलांनी खरोखर साहेब व्यवसाय स्थापन केले त्यांचे आपण लखपती दिदी प्रमाणपत्र वाटप आज माननीय आमदार अमोल भाऊ यांच्या हस्ते आपण करणार आहोत.
महिला बचत गटांच्या माध्यमातून तालुक्यात मोठी प्रगती झाली आहे. बचत गटांना केलेल्या कर्ज वितरणातून महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहतील असा आत्मविश्वास प्रभारी गटविकास अधिकारी राजेंद्र ठाकूर यांनी व्यक्त केला आहे. तर संगमनेर तालुक्यात महायुती सरकारच्या माध्यमातून बचत गटांना 8 कोटी 21 लाख 72 हजार रुपयांचा धनादेश वितरित झाला. आगामी काळात बचत गटांना उभारी देऊ, यातून तालुक्यातील महिला सक्षम होतील असा आशावाद आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे.
घेत असलेला आढावा, त्याच्यात जी माहिती मिळाली त्याबद्दल तर मी सर्वप्रथम आपली जी उमेदची टीम आहे त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करेल. त्यांनी आज एवढ्या मोठ्या प्रमाणात चांगलं काम सुरू ठेवलंय, त्याचाच परिपाक म्हणून आपल्या संगमनेरमध्ये 3500 गट स्थापन झाले असून 36,000 महिला या माध्यमातून बचत गटाच्या माध्यमातून एकत्र आल्या आहेत. बचत गटांना कर्ज वितरणासाठी वेळोवेळी उमेदचं असेल, बँकेचं यापूर्वी सहकार्य कमी मिळत होतं, परंतु तुम्ही बचत गटांनी करत असलेल्या कामातून चिकाटीमुळं बँकांना सुद्धा तुमची दखल घ्यावी लागली आणि बँकांनी तुम्हाला इतर बँका सुद्धा आता जसं ठाकूर साहेबांनी सांगितलं, आता सेंट्रल बँक आहे, Baroda bank, Union bank, State bank, Canara bank, ICICI आणि HDFC bank यासारख्या बँका आज तुमची वाट पाहत आहे, संगमनेरातील बचत गटाची वाट पाहत आहे. कधी एखाद्या उद्योगासाठी, व्यवसायासाठी आमच्याकडे येतील आणि आम्ही त्यांना या स्वरूपातून मदत करून पुढं त्यांचा स्तर कसा उंचावल, त्यांचं काम कसं वाढेल यासाठी सुद्धा बँकांचे प्रयत्न सुरू आहेत.
समुदाय गुंतवणूक निधी ग्राम संघाकडून गटाला 60,000 रुपये प्रमाणे वाटप करण्यात येत आहे. तर बऱ्याच ठिकाणी मला वाटतं आता आमच्या गायत्री हासेताईंनी चपाती मशीन ना, आटा मशीन म्हणजे अशा बऱ्याच आमच्या भगिनी आहेत. प्रत्येकीने कुठल्या ना कुठल्या, मगाशी कुठल्या तरी ताईंनी बेकरी व्यवसायामध्ये सुरुवात केली. म्हणजे आज हे व्यासपीठ तुम्हाला आपल्या सगळ्यांचे लाडके नेते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सुद्धा लखपती दिदी योजना असेल, विविध योजना बचत गटाला ज्या पद्धतीने मागील कित्येक वर्षामध्ये जो मान सन्मान मिळत नव्हता तो बचत गट हे फक्त निवडणूक आल्यानंतर तुम्हाला निरोप दिले जात होते, महिला गोळा करा आणि कार्यक्रमाला या आणि बसा आणि टाळ्या वाजवा आणि घरी निघून जा. तर एक मला आनंद आहे का आमच्या महायुती सरकारच्या कालावधीमध्ये असा प्रकार झाला नाही, होणार नाही याची मी सुद्धा काळजी घेईल. महिला बचत गटाचा जो उद्देश आहे तो उद्देश सफल झाला पाहिजे, महिला सक्षम झाल्या पाहिजे, यासाठी आम्ही लाडकी बहीण योजना सुद्धा आणली. आमचे नेते शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे साहेबांनी मगाशी सांगितलं 1500 रुपये प्रति गटाला दिले जात होते. यावर्षी सुद्धा पुन्हा आपल्याला एकूण रक्कम 78,75,000च्या आसपास वाटप होतीये. म्हणजे तुम्ही प्रामाणिक काम करत असल्यामुळं ते सरकार सुद्धा तुमच्या पाठीशी भक्कम उभं आहे. बँकांनी विश्वास दाखवलाय. आज संगमनेर तालुक्यात एक सुद्धा बचत गट थकबाकीदार नाहीये. थकबाकीत नसल्यामुळं आज तुमचा बी सन्मान होतो, तुमच्यामुळं आमच्या सारख्यांचा लोकप्रतिनिधीचा सुद्धा या माध्यमातून सन्मान होतो. कारण कर्ज घेतल्यानंतर बऱ्याच जणांची मानसिकता असते, कर्ज पूर्ण वेळेत न भरल्यामुळं, थकीत गेल्यामुळं बँकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. परंतु तुम्ही घेतलेल्या पुढाकारामुळं, तुमच्या उमेद टीममुळं, तुमच्या CRP असतील या सगळ्यांनी चांगलं काम करत असल्यामुळं आज बँका सुद्धा आपल्याला विश्वास आपल्यावर विश्वास टाकलाय त्यांनी. आज आपण 8 कोटी 21 लाख रुपये निधी बचत गटांना वितरित केला आहे. याच्यातून वेगवेगळे व्यवसाय सुरू होऊन जो नफा होतोय त्याची परतफेड सुद्धा तुम्ही करतच आहात, त्यामुळे भविष्यात सुद्धा तुम्ही करशाल. जसं 20 लाखापर्यंत आज आपल्याकडे होतंय, खलाटे सरांनी सांगितलं का 20 लाखापर्यंत आपण करतोय, मोठा प्रोजेक्ट करायचा आहे. निश्चित आपल्या ज्या पद्धतीने शालिनी विखेंच्या माध्यमातून जनसेवा फाउंडेशनच्या काम चालतंय, तसंच आपण संगमनेरमध्ये सुद्धा राजकारण विरहित आपल्या महिला भगिनींना मोठा जर प्रोजेक्ट तुम्ही करणार असाल तर माझी जिथं गरज पडेल तिथे सांगा. माझी पत्नी सुद्धा नीलम आहे, ती सुद्धा आपल्या संपर्कात राहील. आपल्या सुखदुःखामध्ये निश्चित आम्हाला सहभागी होण्यासाठी आवडेल.
प्रत्येक गावामध्ये बचत गटाचे व्यवसाय निर्माण करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. व्यवसाय करताना लागणारं प्रशिक्षण सुद्धा मला वाटतं शासनाच्या माध्यमातून आपण मोफत देत असतो. प्रशिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला बी अंदाज येतोय त्याची मार्केटिंग कशी झाली पाहिजे किंवा जो खर्च आहे. आज प्रशिक्षण न घेता काही उद्योग सुरू झाल्यानंतर त्याच्यात तुम्हाला यश मिळतं, परंतु तो कालावधी वाढतो आणि ज्यावेळेस आपण कुशल पद्धतीने याच्यामध्ये काम करू त्यावेळेस निश्चित मला वाटतं त्याचा आपल्याला फायदा होईल. आपल्या बचत गटांना नुसतं याच्यामध्ये आर्थिक सुद्धा सक्षमीकरण होणं अपेक्षित आहे. जनसेवा माध्यमांतून सुद्धा प्रशिक्षण आपण जिथं गरज असेल तुम्ही सांगितलं तर आपण ते सुद्धा करून घेऊया. संगमनेर तालुक्यातील बचत गट उद्योग व्यवसाय करून उपजीविका निर्माण करण्यासाठी शासकीय स्तरावर आपल्याला नेहमीच अधिकाऱ्यांचं सहकार्य असतंय आणि तुमचा भाऊ म्हणून माझं सुद्धा तुम्हाला नेहमी सहकार्य राहील. राज्य शासनामार्फत मगाशी सांगितलं 525 बचत गटांना 15,000 प्रमाणे आपण 78,75,000 रुपये वर्ग करतोय. एकंदर शासनाची भूमिका आपल्याला सक्षम करण्यासाठी, आर्थिक सबळ करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि त्या माध्यमातून निश्चित तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करताय, त्याबद्दल पुन्हा आपल्या सगळ्यांचं मी अभिनंदन करेल. यशोधनच्या नावाने व्हॉट्सअपवर मेसेज टाकताय त्यांना बी मी या निमित्तानं इथं सांगू इच्छितो, आम्ही सांगणार नाही आमच्या नावाने टाका, परंतु तालुक्यामध्ये परिवर्तन झालंय. तुम्हाला जेवढं काम आहे तेच काम तुम्ही प्रामाणिक करा, त्याच्या माध्यमातून तुमचा विकास करा, बचत गट सक्षम करा, तुमच्या कुटुंबाचा विकास करा. कुठल्या कार्यालयाची जर तुम्हाला हे करायचं असेल, त्या कार्यालयाचं प्रतिनिधी म्हणून काम करायचं असेल तर आपल्याला जसे कुणी CRP सापडतील त्यांना तत्काळ त्या पदावरून मुक्त करा, त्यांना पूर्ण वेळ राजकारण करून द्या. त्यासाठी माझ्या वतीने सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देईल. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, ग्रामपंचायती असेल, त्याच्यामध्ये CRPचा राजीनामा देऊन तुम्ही उभं राहिले तरी माझ्याकडून तुम्हाला निश्चित शुभेच्छा राहील. माझा प्रयत्न राहील, कारण तुम्ही सगळ्या माझ्या लाडक्या भगिनी, कोणाला माझ्याकडून त्रास होणार नाही याची मी काळजी घेतो. परंतु मी प्रत्येक शासकीय बैठकीत सांगत असतो, तुम्हाला जर कोणी विनाकारण त्रास देत असेल तर त्यांचं सुद्धा मला नावं सांगा, त्यांचा बंदोबस्त करायची जबाबदारी तुमचा भाऊ म्हणून माझी राहील. त्यामुळे कुणीतरी दबाव टाकतं आणि मग संजय गांधीचं प्रकरण होतंय, रेशन कार्डचं काही काम अडेल असेल तर यशोधन कार्यालयात संपर्क साधा, हे काम तुमचं नाही ताई. यापुढं ही माझी पहिली आणि शेवटची सूचना आपल्याला राहील. यापुढे आपल्याकडून असं होता कामा नये, कारण आम्ही सुद्धा सांगत नाही का CRPंनी आमचा मेसेज टाकावा का आमदाराच्या कार्यालयात संपर्क साधावा. त्यामुळे तुम्ही दुसरी कोणाची वकिली करू नका, ही विनंती राहील. आपण करत असलेलं काम अतिशय चांगलं काम सुरू आहे, त्याबद्दल पुन्हा आपलं अभिनंदन करतो.
या महिला बचत गटांना संगमनेर तालुक्यातील Bank of Baroda, Central Bank, State Bank, Union Bank, Canara Bank, HDFC Bank यांनी भरीव असं कर्ज उपलब्ध करून दिलंय. त्यांचेही आभार आमदार अमोल खताळ यांनी मानलेत. यावेळी या कार्यक्रमाला तालुक्यातील महिला बचत गटातील महिलांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.